हॅलो, नमस्कार. मी सिद्धार्थ मेनन आणि आज अ, मी इथे सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशनला आलो आहे. मी अ, जितकं मला शक्य आहे तितकं मी मेट्रो वापरतो. अ, माझ्याकडे आलं त्यांना प्रूफ म्हणून मी तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे मेट्रो कार्ड पण आहे, जेव्हा सुरू झालं होतं. So I use this public transport जितकं मला शक्य होईल तितकं. अ, आणि माझा एक्सपिरियन्स खूपच चांगला आहे. इथे कॅफेज आहेत, you know खायला सगळं सॉर्टेड आहे आणि इतका वेळ वाचतो आणि इतकं मे सिमलेस ट्रॅव्हल होतं. तर प्लीज जास्तीत जास्त मेट्रो वापरा, पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरा. आपल्या रस्त्यांवरचा आपण आपण भार कमी करूया. I know coming from a public figure हे जरा हे, पण मी जितकं होईल मी तरी मेट्रो वापरतो. अ, जितके जिथे नाही मला वापरता येत तिथे मी गाडीने जातोच, कारण you know नाईलाजानी. पण it's a great experience. Please use Pune Metro आणि एन्जॉय.